आज आपण वर्षभर टिकून राहणारे असे मुंगाच्या वड्या बनवून घेत आहोत. याला मुंगाच्या वड्या, सांडगे असे बरेचसे नावं आहेत. तर आमच्याकडे मुंगाच्या वड्या म्हणतात. तर तुमच्याकडे काय नाव आहे याचं मला कमेंट करून नक्की सांगा. तर त्यासाठी मी इथे सर्वात पहिले मुंगाचा सोल घेतलाय, 2 मोठी वाटी. हा किराण्यामधून आणल्यानंतर याला बोरा पावडर लावलेला असते खूप सारं, कीड लागू नये म्हणून. तर त्यामुळे आपल्याला हे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, जेणेकरून ती पावडर पूर्ण निघून जाते. त्यानंतर स्वच्छ पाणी आपल्याला 2 मोठे ग्लास पाणी टाकून ठेवायचं. 5 ते 7 घंटे आपल्याला हे डाळ भिजवून घ्यायची. 5-7 घंटेऐवजी तुम्ही 4-5 घंटे जरी भिजवून घेतली तरी पण चालते. थोडं गरम पाणी टाकलं तरी पण चालते याच्यात, तुम्हाला जर लवकर डाळ भिजवून घ्यायची असेल तर. तर इथे मी 5-6 तास डाळ भिजवून घेतली आहे. तुमच्याकडे जर पाटा असेल तर तुम्ही ही डाळ जर पाट्यावर वाटून घेतली तर अगदीच छान राहते. डाळ एकदा मी पाणी काढून घेतल्यानंतर परत एक पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची स्वच्छ. याने आपल्याला थोडासा 5-7 घंटे भिजवलेल्या डाळीला थोडा स्मेल लागलेला असते तर तो निघून जाते. अजून एक पाण्याने धुवून घेतली की. तर मी पूर्ण डाळ धुवून घेतली आहे आणि एक चाळणी घ्यायची, चाळणीच्या सहाय्याने त्यामधलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आपल्याला. याच्यामध्ये जर पाणी जास्त राहिलं तर सारण हे एकदम पातळ होऊन जाते, त्यामुळे पाणी पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं याच्यातलं. नंतर आवश्यकता वाटली तर आपण वरतून थोडं थोडं पाणी टाकू शकतो, पण जास्त पाणी टाकून घ्यायचं नाही. जास्त पाणी टाकल्याच्याने सारण पातळ होते आणि आपल्याला टाकता वेळेस सुद्धा खूप परेशानी होते, त्यामुळे सारण अगदी थोडं घट्टच ठेवायचं. मी इथं मिक्सरच्या भांड्याला डाळ वाटून घेते, कारण माझ्याकडे पाटा नव्हता. मी शेजारी बघितला पण मला पाटा भेटला नाही. जर तुमच्याकडे असेल तर आवर्जून तुम्ही ही डाळ पाट्यावर वाटा. याचे पाट्यावर वाटण्याचे बरेचसे फायदे असतात की वडी लवकर शिजते, अगदी सॉफ्ट शिजते. मिक्सरच्या मध्ये भांड्याला फिरवलं तर एवढी सॉफ्ट शिजत नाही, पाणी थोडं जास्त लागते आणि खायला सुद्धा चव खूप छान लागते पाट्यावरच्या डाळीची. त्याच्याने जर तुमच्याकडे जर पाटा असेल तर तुम्ही नक्कीच पाट्यावर ही डाळ वाटून घ्या, कारण पाट्यावरची चव काही वेगळीच राहते. तर शहरात भेटत नाही, त्यामुळे हे मिक्सरलाच डाळ फिरवावं लागते. इथे मी पूर्ण डाळ मिक्सरला फिरवून घेते आणि अगदी थोडं मला आवश्यकता वाटली म्हणून थोडं अर्धा कपच पाणी मी त्यामध्ये टाकून घेतलं. जास्त पाणी आपल्याला टाकायचं नाही आणि डाळ अगदी बारीक वाटून घ्यायची आपल्याला.
मी इथे पूर्ण डाळ वाटून घेतली. त्यानंतर थोडी कोथिंबीर घेतली, कोथिंबीर टाकून घ्यायची. कस्तुरी मेथी 2 मोठे चम्मच आणि चवीप्रमाणे मीठ. याच्यामध्ये लाल मिर्च पावडर, मसाला असं काहीच टाकायचं काम नाही, कारण हे आपल्याला वर्षभर टिकून ठेवायचे असते. मग मसाला वगैरे टाकला की काही दिवसांनीच त्या वड्या स्मेल येते आणि ते खाण्याची सुद्धा इच्छा होत नाही. त्यामुळे मसाला वगैरे टाकण्याची काहीच आवश्यकता नाही याच्यामध्ये. थोडी वाटलं तुम्हाला तर लाल मिरची पावडर तुम्ही टाकू शकता, पण आवश्यकता नाही, कारण आपण भाजी करतो तेव्हा लाल मिरची पावडर यूज करतोच. त्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता बॅटर अगदी थिक झालंय, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. थोडं घट्ट झालं की आपल्या हातातून टाकायला सुद्धा मग पडत नाही लवकर वडी, त्यामुळे थोडं पातळच पाहिजे. जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको, असं मध्यम बॅटर झालं पाहिजे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला एक पन्नी घ्यायची किंवा पन्नी नसेल तर आपण गव्हाची एक पन्नी असते ती थोडी फाडून घेतली आणि धुवून घेतली तरी चालते. थोडं ओला कपड्याने पुसून घ्यायची, जेणेकरून वडी ह्या आपल्याला कपड्याला चिपकत नाही. कपड्यावर जर टाकली वडी तर ही चिपकते आणि थोडं आपल्याला काढायला खूप भारी जाते. त्याच्यामुळे होतं असं तुम्ही पन्नीवरच वडी टाका. पन्नीवर वडी टाकली की अलगद निघून येते. मी इथे हाताच्या सहाय्याने छान छोट्या छोट्या वड्या टाकून घेत आहे. तुम्ही याला केकची पन्नी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये टाकून सुद्धा या वड्या टाकू शकता, पण मला हाताने सोपं जाते त्यामुळे मी हातानेच टाकून घेते. लास्टला मी तुम्हाला पन्नीमध्ये टाकून कसं टाकायचे ते सुद्धा दाखवलेले आहे. या वड्या आपल्याला 2 दिवस उन्हामध्ये छान वाळवून घ्यायच्या आणि तुम्ही जेव्हाही त्या डब्यामध्ये ही वडी भरसान तेव्हा त्यामध्ये एक वाटी ठेवायची, हाताने वडी घ्यायची नाही डब्यातली. वाटीच्या साहाय्याने घेतली म्हणजे वडी छान वर्षभर टिकून राहते आणि वडीला जाळं लागत नाही, कीड लागत नाही. नाहीतर आपण हाताने जर घ्यायला गेलो तर कधी कधी हात ओले असतात आणि ओले हात त्या वडीला लागले की लगेच जाळं आणि कीड पकडते. त्यामुळे त्या डब्यामध्ये एक वाटी ठेवा. या वड्याची भाजी आता उन्हाळ्यामध्ये रसासोबत किंवा आपल्या घरात काहीच भाजी नसली तेव्हा सुद्धा खूप छान होते आणि मसाला सुद्धा यूज करायचं काम नाही या भाजीसाठी. मी आता केकच्या पन्नीने सुद्धा टाकून दाखवले तुम्हाला. केकच्या पन्नीने सुद्धा पटकन होते आणि हाताने सुद्धा पटकन होते. तुम्हाला जी योग्य पद्धत वाटली त्याने तुम्ही टाकू शकता. पन्नीवर टाकल्याच्याने आपल्याला काढायला काहीच कष्ट लागत नाही, पटकन निघून येते, त्यामुळे पन्नीवरच टाका.
पूर्ण आपल्या वड्या टाकून झाल्या. या आपल्याला पूर्ण 2 दिवस मस्त छान अशा उन्हात वाळून घ्यायच्या. वड्या ह्या मी 2 दिवस उन्हामध्ये छान वाळून घेतल्या. या वड्याची भाजी मस्त छान रसासोबत बनवल्या खूप छान लागते. तर कशी वाटली आज मुंग वड्याची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत.